नाही, याच्यावर मी काही प्रतिक्रिया देणं योग्य नाही. हा शिवसेनेचा अंतर्गत मामला आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना आहे हे निवडणुकीत लोकांनी सिद्ध केलं आहे आणि कोर्टानेही सिद्ध केलं आहे. आता ओरिजिनल शिवसेनेमध्ये जर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार ही स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची ओरिजिनल शिवसेना आहे हे समजून सहकार्याचा हात पुढे करत असेल तर लोकशाहीमध्ये याला कसं थांबवता येईल? शेवटी बहुमतानी निर्णय होतो. एक व्यक्ती पार्टीला धरून बांधून पुढे नेऊ शकत नाही. त्या पक्षामध्ये असणाऱ्या असंख्य, अनंत आणि बहुमत असणाऱ्या कार्यकर्त्यांचं, लोकप्रतिनिधींचं जे मत असेल ते मत प्रत्येकाने मान्य केलं पाहिजे.
ऑपरेशन लोटसप्रमाणे शिंदे सेनेने सुद्धा आता ऑपरेशन टायगर असं नाव याला दिलेलं आहे, त्याचं ते फळ म्हणावं का?
नाही, ऑपरेशन टायगर असं नाव शिंदे साहेबांनी काही दिलं नाही, हे तुम्हीच दिलं. आणि साधारणतः शिवसेना म्हटलं की आपण त्याला समानार्थी शब्द टायगर म्हणतो, म्हणून मग ऑपरेशन टायगर हे चॅनलच्या लोकांनी दिलं. असं काही शब्द देऊन अशा पद्धतीचा उपक्रम किंवा अशा पद्धतीने संपर्क, संवाद आणि खासदारांना आपल्या बाजूनी करण्याचा प्रयत्न कधीच होत नाही. ऑपरेशन टायगर शिवसेनेचा समानार्थी शब्द आहे. जिथं शिवसैनिक म्हटलं तिथं टायगर म्हटलं जातो, म्हणून ऑपरेशन टायगर आहे.
अर्थमंत्री होता तुम्ही स्वतः, तुम्ही महाराष्ट्राचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. लाडक्या बहीण योजनेमुळं कोरडी ठक पडलेली आहे आपली तिजोरीमध्ये पैसे नाही आहेत, त्याच्यामुळं अनेकशा योजना ज्या आहेत
नाही, राजकीय नेत्यांचं काम अधिकाऱ्यांनी राज्य चालवायचं, अधिकाऱ्यांनी राज्याची अर्थव्यवस्था चालवायची, हे राजकीय नेत्यांचं काम नाही आहे. राजकीय नेत्यांचं काम आपल्या कर्तृत्वाने जेव्हा गोरगरिबांच्या कल्याणासाठी योजना कराव्या लागतात त्याचा समतोल करणं हे काम आहे. लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर ती बंद करणं ही चूक आहे. एकूणच राजकीय क्षेत्रातील नेत्यांविषयी अविश्वास होईल आणि हाही अविश्वास शेकडो हजारो बहिणींच्या मनात नाही तर 2 कोटी 33 लाख बहिणींना आपण लाडक्या बहिणी योजनेचा फायदा देतो. राज्यकर्ते म्हणून जेव्हा हा फायदा देणारी योजना केली तर ती बंद करण्याचा विचार या जन्मात तरी आणता कामा नये.
ज्या
या दृष्टीने जर आपली आर्थिक शक्ती वाढवायची असेल तर त्या दृष्टीने मात्र $1 ट्रिलियन इकॉनॉमीचा विचार केला पाहिजे. आपल्या राज्याची आर्थिक सुधारणा कशी करता येईल, विविध क्षेत्रामध्ये उद्योग असेल, शेती असेल, सेवा असेल, रोजगार असेल, कृषी असेल, या सर्व क्षेत्रामध्ये आपण उपाययोजना करून आपली आर्थिक शक्ती वाढवायची आहे.
राज्य सरकारचं काम हे नाही आहे की आपल्याला असणाऱ्या संसाधनामध्ये जे आहे ते घडवायचं, संसाधनं वाढवण्याच्या दृष्टीने नियोजन करणं, त्यासाठी आवश्यक असेल तर फक्त आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी दर आठवड्याला मंत्रिमंडळाची एक स्वतंत्र बैठक घेणं, त्या विभागाच्या मंत्र्यांनी आपापल्या विभागाची आर्थिक शक्ती कशी वाढवता येईल याचा प्रयत्न करणं म्हणजे सरकार आहे. नाहीतर मग तर काय अधिकारी सुद्धा आपापल्या पद्धतीने काम करू शकते. म्हणून हा गैरसमज काढून टाका. लाडकी बहीण योजना कोणीही बंद करू शकत नाही.
जानेवारीमध्ये 5 लाख जे 65 वर्षावरील महिला होत्या त्यांचे देखील टक्का कमी झालेला आहे.
संजय राऊत असे म्हणाले की
नाही, हे समजलं नाही माझा प्रश्न.
लाडक्या बहीण योजनेमध्ये.
नाही, लाडक्या बहिणीची जी मर्यादा आहे ती 21 ते 65 आहे. 65च्या वरती ज्या महिला जातात तर आपोआपच त्या लाडक्या बहीण योजनेच्या निकषातून नियमातून बाद होणार आहे. पण त्यांच्यासाठी मग श्रावणबाळ योजना सुरू होते. 65 पर्यंत ही योजना आहे. शेवटी हे निकष केले, हे काही सरकारने आज बदलले नाही, काल बदलले नाही, नवीन सरकार निवडून आल्यावर बदलले नाही. 21 वर्षापासून 65 वर्षापर्यंत ज्यांना आपण निराधार विधवा परित्यक्त्या घटस्फोटिता योजनेचा फायदा देऊ शकत नव्हतो त्यांच्यासाठी ही योजना होती. 65 वर्ष झाल्यानंतर या योजना त्यांच्यासाठी लागूच होत नाही, त्यांना मग श्रावणबाळ योजनेमध्ये अर्ज करावा लागेल किंवा ॲटोमॅटिक शिफ्टिंग करावं लागेल.